Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगरमध्ये बायपास रस्त्यावर टोलनाक्याजवळ डोक्यात दगड घालून तरुणाच्या खुनाचा प्रयत्न. तरुणाला चार जणांकडून अमानुष मारहाण, घटनेचा सीसीटीव्ही व्हायरल. उधार दिलेले पैसे परत मागितल्याच्या रागातून चार जणांच्या टोळक्याने एकास अमानुष मारहाण करत डोक्यात दगड घालून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केल्याची घटना रविवारी रात्री बायपास रस्त्यावर टोलनाक्याजवळ घडली. प्रतीक विलास चव्हाण वय चोवीस, राहणार वडगाव गुप्ता असं जखमी युवकाचं नाव आहे. त्याच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. चव्हाण यांच्या जबाबावरून चौघांवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संदीप थोरात, कार्तिक संदीप थोरात दोघेही राहणार बोल्हेगाव, भैया घुराळ, रोहित चाबुकस्वार, पूर्ण पत्ता माहिती नाही यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संदीप थोरात याने चव्हाण याला फोन करून माझा मुलगा कार्तिक हा तुझ्याकडे येईल आणि तुझ्या पैशाचा आणि तुझा हिशोब करेल असं सांगितलं. त्यानंतर थोडाच वेळात तिघे दुचाकीवरून आले. त्यांनी तू पैसे का मागतो असं म्हणत मारहाण सुरू केली. चव्हाण याला खाली पाडून मोठा दगड डोक्यात घालण्याचा प्रयत्न देखील केला. चव्हाण बाजूला सरकल्याने तो वाचला. चव्हाण याचा मित्र राहुल गुरव हा तेथे आला आणि त्याने त्याला सोडवण्याचा प्रयत्न केला. मात्र इतर आरोपींनी चव्हाण याच्या डोक्यात दगड मारला आणि लाकडी काठीनं मारहाण केली. तुला आज मारूनच टाकतो असं म्हणत त्याच्या डोक्यात प्लास्टिकची खुर्ची मारली असं फिर्यादीत म्हटलंय. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.